नेवासा तालुक्यात भानसहिवरा ते रांजणगाव रस्त्यावरील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असतानाही वाहत्या पाण्यातून पायी प्रवास करणे एका तरुणाच्या अंगलट आले आहे. पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने सदरचा तरुण वाहून गेल्याची दुर्दैवी घटना रविवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. महेंद्र लाजरस मकासरे, वय अठ्ठावीस, राहणार भानसहिवरा, तालुका नेवासा असे वाहून गेलेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र ससाने यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू ठेवली होती. घटनेची माहिती मिळताच महसूल प्रशासनाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर तहसीलदार यांना सदरील घटनेची माहिती कळून रात्री शोध घेण्यासाठी प्रशासनाचे आपत्कालीन परिस्थितीतील कर्मचाऱ्यांना देखील पाचारण करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. सदर घटनेस्थळी स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलीस प्रशासनाने रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम राबवली. मात्र रात्री उशीर झाल्याने सदरच्या पाण्यात वाहून गेलेल्या तरुणाचा शोध लागला नव्हता.